नमस्कार, श्री ब्रह्मानंद न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. श्री ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज दोडी बुद्रुकच्या ताज्या घडामोडीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसापासून लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील, पद्मभूषण विजेते, प्रवरा ग्रामीण सोसायटीचे सिंधुताई विखे पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग, चिंचोली, तालुका सिन्नर येथील विद्यार्थी व शिक्षक येऊन विद्यालयात येऊन विविध प्रकारची आरोग्य तपासणी केली व शेवटच्या दिवशी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये विविध प्रकारच्या वृक्षांचा रोपणाचा कार्यक्रम त्यांनी केला. यामध्ये त्यांच्या शिक्षिका जाकिरा मॅडम या टीम लीडर म्हणून काम पाहत होत्या. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सोनवणे सर व उपमुख्याध्यापक श्री काकड सर, तसेच पर्यवेक्षक श्री गांगुर्डे सर व विद्यालयाचे प्रशासन अधिकारी श्री आव्हाड सर यांचे त्यांना मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच क्रीडा शिक्षक श्री परदेशी RD sir वृक्षारोपणाच्या कार्यामध्ये त्यांना मार्गदर्शन व सहकार्य करत होते. श्री ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज दोडी बुद्रुक येथील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा श्री ब्रह्मानंद न्यूज चॅनल. धन्यवाद.